भाजपचं सरकार आहे, आर एस एसचं सरकार आहे. हे सरकार खरं तर भुलभुलैयाचं सरकार आहे, लोकांना फसवणारं सरकार आहे. फसवून एक आमच्याकडे एक म्हण आहे, सात ठगाचा एकच ठग. हे मला वाटतं एकशे पंचवीस कोटी एकशे तीस कोटीचा एकच ठग आहे आणि हा ठग माणूस पूर्ण देशाला फिरवतोय. फार मोठा जादूगार आहे हा. हा जादूगार लोकांकडनं निवडून येतो, लोकशाहीच्या नावाखाली पंतप्रधान बनतो आणि हुकुमशाहीप्रमाणे सगळे कायदे करतोय. त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधातील काय कायदे केले त्याचा निषेध करण्यासाठी हा काँग्रेस पक्षाचा आमचा एक संकल्प आहे. ते आम्ही लोकांमध्ये जावं, शेतकऱ्यांसाठी जे काय काय कायदे ते रद्द करावे आणि कामगारांच्या विरुद्ध जो काय एक कायदा केला ते सगळे कायदे पार्लमेंटमध्ये आणावे परत आणि ते कायदे दुरुस्त करावे. आम्ही म्हणत नाही की शेतकऱ्यांच्या बाबतीत कायदेच करू नये, करा कायदे, पण लोकांच्या हितासाठी कायदे करावेत. लोकांच्या हितासाठी झालं पाहिजे. लोकशाही आहे, लोक निवडून देतात. मग जेव्हा सरकार लोकशाहीमध्ये असतं तेव्हा ते सरकारने लोकांच्या हिताचे कायदे करावेत, यासाठी ही रॅली आहे.
सर, तुम्ही सत्तेत आहात.
ते मी ते सांगितलं आधी, आताही बोलण्यामध्ये ते झालं की एखादी एक मानसिकता तयार होऊन जाते की आपल्या इथे काहीच नाही, आपल्या इथे काहीच नाही. पण तसं नाही आहे. आपलं आहे तिथे भरपूर काय आहे, परंतु त्याला आपल्याला थोडंसं हातभार लावला पाहिजे, तेच फक्त महत्त्वाचं.
सर, तुम्ही
मिस्किनसाठी आपण ठक्करबाप्पामध्ये आता मी जी आरमध्ये बदल करतोय. ठक्करबाप्पामध्ये त्यांना घरकुलं मिळतील, रस्ते मिळतील असं, आणि शबरीमध्ये त्यांना जी घरकुलं द्यायची ती देणार. आणि रमाबाई आंबेडकरमध्ये सुद्धा रमाबाई आंबेडकरांचं जे नावाने हे आहे, स्कीम आहे, ती स्कीमसुद्धा आम्ही सरकारमध्ये आम्ही सगळेच एकत्र आहोत, त्यामुळे त्या दोन्ही स्कीम व्यवस्थित राबवणार.